काय काय ठेवलंस मेकअप बॉक्समध्ये? कोल्हापूरमध्ये बांगड्या भरल्या आणि इथे चुडे बसवले विठ्ठलाच्या. आम्ही पोहोचलो आता पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये पोहोचलो आणि आता विठ्ठलाच्या दर्शनाला जायचंय. तीन चार तास झालं प्रवास चालू आहे कोल्हापूरपासून. आता उतरलो आणि आता चाललो विठोबाच्या दर्शनाला. कार्तिक महिना चालू आहे आणि आम्हाला दर्शन पण करायचं आहे विठ्ठलाचं. गजबजलेलं वातावरण आहे सगळं. आतलं काही दर्शन अशक्य आहे म्हणून बाहेरूनच नामदेव पायरीचंच घ्यायचं आहे दर्शन. खूप स्पीडनं आलोच आम्ही, आता इथून पण निघायचं आहे. आमचा प्रवास चालू आहे. रांगेला लागलो, नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचंय. काय सगळी रांग झालं. आता दर्शन नामदेव पायरीचंच केलं, कारण आतमध्ये खूप गर्दी असतो आणि शक्यता कमी असते, त्यामुळे बाहेरूनच घेतलं. निघालो आता. कसला गर्द आहे, खूप गर्द आहे.
कोणीकडे जावंच काहीच कळणार नाही. सगळं माणसं सुद्धा ठिकाणावर नाही तर एकीकडं नाही. कोल्हापूरमध्ये बांगड्या भरल्या आणि इथे चुडे बसवले. विठ्ठलाच्या दरबारामध्ये चुडे बसवले. पंढरपूरहून आम्ही अरणगावला आलो. तिथे ही आहे सावता महाराजांची विहीर, महाराजांची विहीर. काय काय ग तुझ्या मेकअप बॉक्समध्ये? काय काय ठेवलंस मेकअप बॉक्समध्ये?
छान.
गंधा लावती ही छोटी मुलगी क्यूट. दर्शनाला जायचंय.
तपास सरकार वसेकर कंपनी.
वर आहे हो. रामकृष्ण हरे नामस्मरण आपलं वर चालू आहे.
हा हा. हरे राम.
हे आहे तसं.
नाही दर्शन इथं. आता आरती साल असते सावता बायाची.
जाईल.
हा, साल आरती.
सहाला आरती असते का?
हम्म.
सेवे करीत तुम्ही?
हम्म, पुजारी हा.
माऊली, लघवीला जागा आहे का इथं?
श्रीनिवास कुठे?